Bhusawal शहरातील गांधी नगर येथील धम्मशील बौद्ध विहारात सालाबादप्रमाणे यंदाही धम्मचक्र प्रवर्तन दिन 14 ऑक्टोबर रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बौद्ध भिक्खूंनी बौद्ध धम्माचे महत्त्व यावेळी सांगितले. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त गांधी नगर, गुंजाळ कॉलनी, खडका रोड, शंभूराजे चौक, सरस्वती नगर या प्रमुख मार्गावरून बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि म्हणत बौद्ध अनुयायांनी धम्म रॅली काढली. यामध्ये महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. रॅलीमध्ये शिस्तबद्धता, शांती, एकात्मता दिसून आली. 14 ऑक्टोबर 1956 रोजी संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू धर्माचा त्याग करून रक्ताचा एक थेंबही न सांडवता 5 लाख लोकांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. तेव्हापासून 14 ऑक्टोबर हा दिवस बौद्ध बांधवांसाठी सोन्याचा दिवस मानला जातो. बौद्ध बांधव 14 ऑक्टोबर धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा करतात. Sangharsh News माझाकरिता मी सुनील आराक, Bhusawal.
बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। शरणं गच्छामि.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
14 ऑक्टोबर म्हणजे नेमकं काय बुद्ध धम्मामध्ये?
मी प्रथम Sangharsh Mazha Newsचं मी स्वतेज बौद्धिक सामाजिक विकास संस्थेतर्फे त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो की तुम्ही आम्हाला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याचा वेळ दिली, त्याबद्दल मी संघर्ष माझाचं अभिनंदन करतो. आम्ही जे आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमापर्यंत 3 महिने या धम्मशील बौद्ध विहारामध्ये वर्षवास साजरा करतो आणि त्यानिमित्ताने बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथाचं वाचन आणि विश्लेषण 3 महिने सतत श्रद्धावान उपासक आणि उपासिका करीत असतो. कारण की बाबासाहेबांनी आम्हाला जो मार्ग सांगितलेला आहे 14 ऑक्टोबर 1956ला बौद्ध धर्माचा, त्या बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करणे आमचं कर्तव्य आहे. कारण की बौद्ध धर्मामध्येच जे मानवमूल्य आहे, समता, स्वतंत्र, बंधुत्व, न्याय, हे मानवाला स्वतंत्रता पूर्ण बहाल करते. म्हणून आम्ही जे बाबासाहेब आंबेडकरांनी जो मार्ग सांगितलेला आहे त्या मार्गावर आम्ही चालत आहे आणि चालण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि इतर बहुतेक आपले जे लोक आहेत त्यांना आम्ही आणण्याचा प्रयत्न करतो. जसे पिछडा वर्ग जे आपलेच भाऊ आहे त्यांना बी आम्ही धम्म सांगतो आणि त्या प्रभावामध्ये त्यांना आणण्याची कोशिश करतो आम्ही. आणि संघर्ष माझा त्यांनी दोन शब्द बोलण्याची मला संधी दिली त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो, अभिनंदन करतो.
संघर्ष माझा यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी आम्हाला या कार्यक्रमामध्ये सहकार्य केल्याबद्दल त्यांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाला या जे 14 ऑक्टोबर 1956ला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धम्माची दीक्षा घेतली आणि धम्माची दीक्षा दिली, त्याच अनुषंगाने आम्ही या धम्मशील बुद्ध विहारामध्ये तथागत भगवान बुद्धाचा धम्म या ठिकाणी रुजवीत आहे. आणि रुजवीत असताना जो बाबासाहेबांनी जो संघर्ष केलेला आहे त्या धम्म मार्गावर चालण्याचं आम्हाला सांगितलेलं आहे, त्या धम्म मार्गावर आम्ही चालण्याचे प्रयत्न करीत आहोत. आणि या सर्व समाजाला, बहुजन समाजाला या धम्म मार्गावर आणण्याचे प्रयत्न आम्ही करीत आहोत. तर भगवान बुद्धाचा जो धम्म आहे तो धम्म सर्वांना न्याय, बंधुत्व आणि हा शिकवतो. आणि त्याच माध्यमातून आम्ही सुद्धा या ठिकाणी मैत्री आणि करुणा या ठिकाणी आम्ही रुजवत आहे. तर या कार्यक्रमाचं या धम्मशील बुद्ध विहारामध्ये जो वर्षवास आहे तो वर्षवास समापन आम्ही या ठिकाणी करीत आहोत आणि 3 महिन्यापर्यंत या धम्मशील बुद्धविहारामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला बुद्ध यांचा धम्म या ठिकाणी या ग्रंथाचं वाचन आणि विश्लेषण करून या समारोपाला आम्ही या ठिकाणी समारोप करीत आहे, असं मी या ठिकाणी बोलून मी या ठिकाणी थांबतो आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.